महिंद विपक्ष भिल्लारेवाडी अशी मॅच खेळली जाईल. इम्पॉर्टंट मॅच असेल. नाटोशी संघ एक्स्ट्रा प्लेअर जो आला होता, या ये दादा यो परत ये. इम्पॉर्टंट मॅच असेल नाटोशी टीमसाठी, कारण की पण पहिले तर एक मॅच ते विजेता राहिले. या मॅचमध्ये जर विजेता राहतात तर पुढचा प्रवास त्यांचा सोपा आहे. मात्र त्यांच्या समोर आव्हान आहे सध्या आपण पाहिलं तर मंद्रुळकोळे FRIENDS GROUP MUNDRULKOLE या टीमचं आव्हान त्यांच्या समोर आहे. अमितला सध्या गोलंदाजीसाठी आपण पाहतोय. बॅटिंगसाठी स्वप्नील आहे सध्या स्ट्राईकला, राजा आहे नॉन स्ट्रायकिंग एंडला सध्या. ओपन करेल स्वप्नील. पहिला चेंडू सुरेख फटका आहे, क्षेत्ररक्षक मिड ऑफला नकार दिलाय. स्वप्नीलने देखील मागील मॅच मध्ये पहिला चेंडूवरती धमाका दिला होता. जास्त मोठी पारी तो घेऊन गेला नव्हता तेव्हा. ओहो, चांगला चेंडू, अपील केले, अपील केले. स्वप्नील निघालाय, त्याला माहिती आहे यावेळी मात्र कॉट आहे आणि यावेळी मात्र खेळाडू वृत्ती त्याने दाखवली आहे. तो स्वतः निघालाय मैदानातून आणि यावेळी मात्र महत्वाची विकेट हाती राहिले गोलंदाजी करत असताना अमितच्या. महत्वाची विकेट अमितच्या खात्यामध्ये. या टीमचे महत्वाचे बॉलर आहेत, त्यांना माहिती आहे या टीमच्या महत्वाच्या बॅट्समनला मात्र बाद केलंय. मात्र राजा या टीमचा आपण पाहिलं ट्रम्प कार्ड ठरलाय नेहमी. सारंग पाटील भैया साहेब सध्या मैदानामध्ये ट्रॅव्हल होत आहेत. मागील मॅच मध्ये देखील पाटील ब्रँड त्यांनी दाखवला होता. या मॅच मध्ये पुन्हा जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती आली आहे. मात्र गोलंदाजी करत असताना अमितने मात्र आपल्या भात्यातील एक चांगला चेंडू बाहेर काढला, जिथे विकेट त्यांना प्राप्त झाली. सुरेख फटका कव्हरच्या डोक्यावरून आहे खेळाडू, त्याने पकडले अप्रतिम झेल. सारंग पाटीलला देखील जास्त वेळ थांबता आलं नाहीये, त्याला देखील अमितने केलंय, परतीच्या दिशेने परत पाठवलंय, चले जावचा इशारा केला. सारंग पाटील यावेळी मात्र चाललाय माघारी. बॅक टू बॅक दोन झटके बसलेत जिथे आपण पाहिलं तर FRIENDS GROUP MUNDRULKOLE या टीमला थांबणं इम्पॉर्टंट होतं.
पहिली विकेट लवकर गेली, तदनंतर मात्र थोडीशी टीम ढासळले. दोन धक्के या टीमला खूप लवकर भेटलेत आणि तदनंतर आपण पाहिलं तर आज ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स नाटोशी टीमचा आत्मविश्वास आज वेगळाच दिसतोय. आज पूर्णपणे आत्मविश्वासाने ही टीम उतरले मैदानामध्ये. पहिली मॅच तर विन राहिलेत, मात्र दुसऱ्या मॅच मध्ये देखील जोश त्यांचा अगदी कंटिन्यू आहे. मात्र दुसऱ्या साईडला आपण पाहिलं तर अनुभव अर्थातच the legend काका पाटील सध्या मात्र मैदानामध्ये ट्रॅव्हल झालेत. बराच अनुभव काका पाटील यांच्याकडे, त्यांना माहिती आहे सध्या राजाला साथ द्यायची आहे. ओहो, यावेळी मात्र अगदी चेंडू थोडासा बाहेर ठेवला, अवे फ्रॉम the body, अचूक टप्प्यावरती पडला. तदनंतर आपण पाहिलं तर अगदी निर्धाव स्वरूपाचा चेंडूचा खेळ तब्बल आतापर्यंत झालेला आहे 4, अजून 2 बाकी आहेत, एकही धाव आतापर्यंत आलेली नाहीये. आणखीन 2 जर निर्धाव आले तर मेडन ओव्हर होऊ शकते ही या स्पर्धेतली. मान दिला, पुश करो खुश रहो. अगदी एक चिकी धाव कंप्लीट केले राजाला. यावेळी मात्र आपण पाहिलं तर स्ट्राईक दिली आहे. पहिली धाव आले पाचव्या चेंडूवरती म्हणेल पहिली धाव आले या टीमची. बॅटिंग करत असताना सुरुवात थोडी शांत झाले, पण कधीही पलटवार करू शकतो बॅटिंग करत असताना राजा. ओहो ओहो, यावेळी पहा बॅट स्विंग झाले, काय घडलंय? What a match, what a inning, what a spell. तब्बल 3 मोहरे बाद केलेत. बॅटिंग करत असताना राजा माघारी गेला. तदनंतर आपण पाहिलं तर स्वप्नीलला देखील माघारी पाठवलाय, सारंग पाटील देखील माघारी गेलाय. या टीमचे तिन्ही महत्वाचे बॅट्समन गेलेत माघारी आणि ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स नाटोशी संघाला भेटला आत्मविश्वास. आता या आत्मविश्वासाने भरलेली टीम मात्र मैदानामध्ये डेंजर दिसतेय, कारण की पहिल्याच गोलंदाजाने दिला या टीमला आत्मविश्वास आणि तब्बल 3 मोहरे 3 गडी मात्र पॅव्हेलियन मध्ये पाठवलेत. काय गोलंदाजी राहिले, फक्त एक धाव दिली आणि तदनंतर आपण पाहिलं तर तब्बल 3 विकेट माघारी पाठवलेत. राधा आलाय नवीन बॅटर नॉन स्ट्रायकिंग एंडला गोलंदाजीसाठी दीपक. हो, मान दिला चेंडूला, ड्राईव्ह केलाय, नॉन स्ट्रायकिंग एंडला फेकी केली जाईल का? स्ट्रायकिंगला फेकला चेंडू. राधेने मात्र एक धाव कंप्लीट केल्या. या मॅच मध्ये आता जबाबदारी आणि जबाबदारीचं ओझं मात्र खांद्यावरती असेल राधेच्या.
कारण की या टीमचा मागील मॅचचा हिरो राहिलाय तो. बॉलिंगमध्ये त्याने मॅन ऑफ the match पटकावली होती. आता बॅटिंगमध्ये त्याला खेळ करावा लागेल. तोपर्यंत चेंडू मात्र वेगवान जरूर दीपक यांच्या भात्यातून बाहेर निघाला. अप्रतिम गोलंदाजी राहिले. फक्त धावसंख्या आपण पाहिली तर 2 या आकड्यावरती आहे. दुसरं षटक चालू आहे आणि दुसऱ्या षटकातील तब्बल 2 चेंडूचा खेळ आतापर्यंत झालेला आहे. इकॉनॉमिकल गोलंदाजी प्रत्येकाची राहिली आहे. यावेळी बिगिट करण्याचा प्रयत्न, पॉइंट रिझनला थोडीशी होते चुकी, चेंडू निघून जातोय डिक्लेअर मध्ये एका धावेसाठी. या एका धावेच्या मदतीने टीमची टोटल आपण पाहिली तर जाऊन पोहोचते 3 या आकड्यावरती. हो, यावेळी देखील आपण पाहिलं संधी आहे. नॉन स्ट्रायकिंग एंडला फेकी केली जात नाहीये, चेंडू अजून हातामध्ये बसलेला नाहीये आणि तोपर्यंत आपण पाहिलं तर अगदी एक चिकी धाव कंप्लीट केले. तब्बल 4 चेंडूचा खेळ झालेला आहे. 4 धावा स्कोर कार्डवरती. दुसरं षटक सध्या मात्र चालू आहे. अगदी जिथे आपण पाहिलं तर अगदी शेवटचा चेंडू होता, हलक्या हाताने फक्त ग्लान्स केला. जिथे चेंडू आपण पाहिलं तर डीप स्क्वेअर एक रिझनला चाललाय. काय असेल, शहानिशा केले. It's a 4. Yes, हा चौकार आहे, महत्वाचा आहे हा चौकार, कारण की अगदी शेवटच्या मुवमेंटला आलाय. 2 षटकांचा खेळ संपलाय आणि धावसंख्या आपण पाहिली तर जाऊन पोहोचते 8 या धावसंख्येवरती. समाधानकारक धावसंख्या. आता या 8चे 28 बनवावे लागेल, कारण की मागील मॅच मध्ये 21 धावा डिफेन्स केलेत. बॉलिंग अटॅक चांगला आहे FRIENDS GROUP आपण पाहिलं तर MUNDRULKOLE या टीमकडे. 9 धावसंख्या करेक्शन केलंय. मिस्टर संदीप मामा सध्या आपण पाहिलं तर गोलंदाजीसाठी.
मागील मॅच मध्ये 21 धावा डिफेन्स केल्या होत्या या टीमने गोलंदाजी करत असताना बॅटिंग करणाऱ्या टीमने. या मॅच मध्ये आता मात्र त्यांना त्या धावसंख्येच्या पुढे न्यावं लागेल. पुढे आलेत मात्र धावसंख्या पुढे जाण्याआधीच मात्र यावेळी आपण पाहिलं तर stump out. Batter Kaka Patil back to duck out. Sandeep Mamasri सध्या आपण पाहिलं तर गोलंदाजीसाठी. प्रतीक आलाय नवीन बॅटर. तब्बल 5 चेंडूचा खेळ बाकी आहे. यानंतर टॉस केला जाईल. अर्थातच नवलाई स्पोर्ट्स सोनवडे विपक्ष ग्रामपंचायत 11 धजगाव. दोन्ही कॅप्टन्स तयार राहा. राधेवरती जरूर जबाबदारी आहे, कारण की राधे अजूनही नॉन स्ट्रायकिंगला उभा आहे. स्ट्राईक त्याला भेटेल का? नाही. या देखील चेंडूवरती स्ट्राईक राधेजवळ जात नाहीये. 10 धावसंख्या. हो, यावेळी फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षक असेल, थोडीशी होते चुकी. जातोय अगदी चेंडू आपण पाहिलं 4 धावेसाठी. मात्र या चौकाराने धावसंख्या आपण पाहिली तर सध्या जाईल अगदी 14 या धावसंख्येवरती. 14 on a score card.
14 14 9 झालेला 9. पहिल्या ओव्हरला 3 आल्या, दुसऱ्या ओव्हरला 6 आल्या.
पहिल्या ओव्हरला 1 होती, एकच होती. दुसऱ्या ओव्हरला 8 आल्या.
दुसऱ्या ओव्हरला 8 आल्या, पहिल्या ओव्हरला 1 आली, तब्बल झाल्या 9 आणि आत्ताच्या आपण पाहिलं तर 5, तब्बल झाल्या आपण पाहिलं तर धावसंख्या 14. जाऊया मॅचच्या दिशेने.
शाबास शाबास शाबास, एक बस.
हो, यावेळी चेंडू हवेमध्ये अगदी आहे, क्षेत्ररक्षक त्याच्या हाताला स्पर्श करून निघून जातो हा षटकार. इम्पॉर्टंट ठरू शकतो हा षटकार या मॅच मध्ये, कारण की ही महत्वाची एंट्री या बॅटरची झाली आहे, व्हाईट कार्ड एंट्री. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर जोरदार एंट्री झाली. धावसंख्या 20, 20. तब्बल अजूनही चेंडू बाकी आहेत 2.
पुन्हा एकदा चेंडू हवेमध्ये अगदी आहे, क्षेत्ररक्षक मागे जातोय. यावेळी देखील थोडीशी चुकी झाली आहे, मात्र तोपर्यंत 2 धावा अगदी वेगाने कंप्लीट केल्या जात आहेत. तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न इथं केला जातोय, मात्र फेकी केली जात नाहीये. 1 2 का 3 आता धावा दिल्या जातात. वेळ चांगली पण येते, वेळ वाईट पण येते. वेळ चांगली बनवावी लागले, वाईट वेळ अचानक येते. चांगली वेळ बनवावी लागते, आपल्याला आणावी लागते. वाईट वेळेला आमंत्रण नसतं, ती डायरेक्ट येते. आणि वाईट वेळ तर मुक्कामाला नसते. 1 to go, एक चेंडू अजून बाकी आहे. बॅकफुटला सुरेख फटका, बॉल बॅक ड्राईव्ह, चेंडू वेगाने जातोय आहे, क्षेत्ररक्षक अडवण्याचा प्रयत्न होईल, मात्र तोपर्यंत पुन्हा एकदा 2 धावेचा प्रयत्न इथे यशस्वी होतोय. या 2 धावेच्या मदतीने आपण पाहिलं तर तिसऱ्या धावेचं स्वप्न थांबतंय, पण 2 धावेच्या मदतीने धावसंख्या आपण पाहिली तर समाधानकारक मी म्हणेल जाऊन पोहोचते. अर्थातच 25 आणि 26 धावेचं टार्गेट. आता मागील मॅच मध्ये मंद्रुळकोळे या टीमने 21 धावा डिफेंड केल्या होत्या, आता त्यांना करायचे 26 धावा डिफेन्स. Let's see, batting करत असताना नाटोशी संघ कसं उत्तर देते. मात्र टॉस आपण करूयात, तोपर्यंत आपण पाहिलं तर सोनवडे टीमचे कॅप्टन या Navlai sports Sonawade team captain या. अगदी थोड्याच दिवसामध्ये आपण पाहिलं तर सुरेशजी कारळेकर साहेब यांच्या माध्यमातून देखील एक मोठी स्पर्धा तुमच्या भेटीला येईल. नवलाई स्पोर्ट्स सोनवडे टीमचे कॅप्टन या, कारण की ही स्पर्धा तुमच्यासाठी लक्की आहे. या लवकर या. नवलाई स्पोर्ट्स सोनवडे संघाला जर नाव भेटलं असेल तर ते या स्पर्धेपासून. मागील वर्षी तळवलीच्या मैदानामध्ये पहिली ट्रॉफी उचलली आणि त्यानंतर नवलाई स्पोर्ट्स हे नाव सगळ्यांच्या समोर आलं. कॅप्टन कूल, टॉस केला जाईल. धसगाव संघ कॅप्टन या.
टॉस आपण करूयात. दसगाव संघ आहे समोर. आपण पाहिलं तर नवलाई स्पोर्ट्स सोनवडे एका साईडला. कॉल कोणाचा आहे? येस, दसगावचा आहे कॉल. स्पिन the coin. छापा आहे कॉल आणि हा आहे काटा. टॉस जिंकलाय नवलाई स्पोर्ट्स सोनवडे, महत्वाचा निर्णय.
प्रथम आम्ही फिल्डिंग करण्याचा घेऊ.
या स्पर्धेच्या काय आठवणी?
नक्कीच या स्पर्धेमुळे आम्हाला खरं म्हणजे तालुक्यामध्ये आमच्या टीमचं नाव झालं आणि thank you बोलतो रिद्धिका चषकसाठी.
लकी आहे स्पर्धा?
नक्कीच लक्कीच आहे.
सगळी टीम आहे आज?
हो, सगळी टीम आहे आमची.
Thank you so much. Dhasgaon संघ टीम आहे का सगळी?
थोडे कमी प्लेअर आहेत आज, मॅनेज करू आम्ही.
ट्रॉफी आतापर्यंत किती आले?
नाही, अजून एक पण नाही आली आता.
प्रयत्न राहील का या सीझनला?
101% प्रयत्न.
या स्पर्धेला ट्रॉफी घेऊन जाणार का?
फुल फुल ट्राय करू आम्ही.
नक्की आहे. Thank you so much support दोन्ही टीमला खूप साऱ्या शुभेच्छा. टॉस जिंकला Navlai sports Sonawade won the toss, elected to ball first, elected to field first. 26 धावेचं आव्हान आहे. जे खेळाडू नेट प्रॅक्टिस करतायत, नेट प्रॅक्टिस करणारे खेळाडू, ती जागा आपली नाहीये, ती आहे इथल्या भूमिपुत्रांची. नको तिथे फक्त प्रॅक्टिस नको, कारण की मागचे बरेच प्रॉब्लेम झालेत. हा, खूप प्रॉब्लेम झालेत, कारण की ती जागा त्यांनी पैसे खर्च करून बनवल्या आणि कंप्लेंट्स त्यांच्याकडून मागच्या वेळी आलेली आहे की खेळाडूंना फक्त तुम्ही विनंती करा की त्या नेटच्या आतमध्ये ते जाणार नाहीत. जाऊया मॅचच्या दिशेने. वैभव पहिला चेंडू खेळतोय, कव्हरच्या डोक्यावरून त्याने मात्र स्क्वेअर कट लगावला आणि या मॅच मध्ये शंकरात करणारा पहिला चौकार त्याने लगावला. मॅचला करून दिले सुरुवात. राजाचं हे षटक होतं इम्पॉर्टंट, जिथे 4 धावा पहिल्या चेंडूमध्ये खर्च झालेत आणि येणारे 5 चेंडू आता त्याला कव्हर करायचे. टार्गेट या मॅच मध्ये ठेवलं गेले अर्थातच 26.
बॅकफुटला जातोय, शॉर्ट हम्पूल हवेमध्ये आहे, कॅच थोडी होती अवघड मात्र निघून जाते अगदी फाईनला. पकडेपर्यंत 2 धावा इथे कंप्लीट केल्या जात आहेत. तब्बल धावसंख्या अगदी 7 या आकड्यावरती. ओहो, यावेळी अगदी शरीराचा वेध घेतला चेंडूने. बॉडी लँग्वेज त्याचं बरंच काय सांगून जाते. शरीरावरती आदळला. तदनंतर आपण पाहिलं तर धावसंख्या आतापर्यंत समाधानकारक आले. 4 चेंडूच्या अखेरीस अगदी धावसंख्या 7 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. 7 on a score card. Swing केले, बॅट स्विंग केले, चांगली ओव्हर कव्हर केले मी म्हणेल राजाने. कारण की हीच चर्चा केली की पहिल्या चेंडूवरती चौकार आल्यानंतर राजा कशा पद्धतीने 5 चेंडू कव्हर करतोय आणि ती चर्चा त्याने मात्र आतापर्यंत अगदी यशस्वी करून दाखवली ही ओव्हर. पुन्हा एकदा अगदी चेंडू खाली राहतोय, सबमरीन राहिला चेंडू. पहिल्या षटकाचा खेळ इथे मात्र संपुष्टात येतोय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या आपण पाहिली तर 7 या आकड्यावरती. आता 12 चेंडू 19 धावेची गरज असेल. 12 चेंडू 19, कारण की आता आपण पाहिलं तर राधे येईल गोलंदाजीसाठी, तदनंतर काका पाटील यांची ओव्हर बाकी असेल. बॉलिंग अटॅक चांगला आहे. जेव्हा स्वप्नील बाद झाला या टीमचा बॅट्समन पहिल्या इनिंगमध्ये, तो ॲज अ 12th man आला आणि ज्यावेळी षटकार आला आपण पाहिलं तर फलंदाजी करत असताना प्रतीकच्या बॅटमधून, तेव्हा त्याने सांगितलं की आता मॅच आम्ही काढू असं त्या कॅप्टनने सांगितलं. म्हणजे त्याचं म्हणणं की 20 ते 22 धावा आम्हाला खूप झाल्या आणि let see कॅप्टनचं म्हणणं खरं ठरतंय का, का बॅटिंग करत असताना नाटोशी संघ स्वतःला सिद्ध करते. वेगाने गेलाय चेंडू, वेग आहे राधेकडे, व्हाईट बॉलचा इशारा येतो, एक्स्ट्रा धावा ऍड होते. एक्स्ट्रा धाव वाईट आहे आत्ताचा.
बिगिट करण्याचा प्रयत्न, फाईनला चेंडू जातोय, क्षेत्ररक्षक पोहोचेल चेंडूपर्यंत, यावेळी मात्र अडवला गेला, अप्रतिम होतोय क्षेत्ररक्षण. मात्र फेकी करेपर्यंत आपण पाहिलं तर अगदी 2 धावा इथे कंप्लीट होतात. या 2 धावेच्या मदतीने टीमची टोटल आपण पाहिली तर थोडीशी पुढे सरकते, जी अगदी 10 या आकड्यावरती. 10 ऑन अ स्कोर कार्ड, 26 धावेचं आव्हान आहे, आणखीन 16 हव्यात धावसंख्या जिंकण्यासाठी. बॅकफुटला जाऊन पुन्हा एकदा चेंडू यावेळी मात्र स्टॉप केलाय, फक्त एक धाव इथे मात्र खर्च केली आहे. आता सिंगल डबल्सने धावसंख्या बनवण्याचा प्रयत्न केला जाईल का, कारण की जिथे मोठे फटके थांबलेत तिथे सिंगल डबल्स वरती विश्वास ठेवला जाईल का, कारण की अजूनही आपण पाहिलं तर 15 धावा हव्यात अजूनही विजयासाठी. ही ओव्हर खूप इम्पॉर्टंट आहे नाटोशी या टीमसाठी, कारण की किती धावा येतात त्यावरती समीकरण काय राहतं, त्यावरती प्लॅन काय असेल, या सर्व गोष्टींचा चर्चा इथे केली जाईल. सुरेख फटका उचललाय, फेकून दिलाय, जास्त वेळ वाट पाहणार नाहीये, वाट लगेचच दाखवली जाईल आणि सध्या दाखवली, निघून चाललाय अगदी लॉंग ऑन रिजनच्या बाहेर 6 धावांसाठी. रिधिका चषक बॅटिंग करत असताना संकटमोचक ओमकार धावत आलाय. आणि तब्बल धावसंख्या आपण पाहिली तर या षटकाराने 17 या आकड्यावरती जाऊन पोहोचते. आता समीकरण 9 चेंडू 9 धावेचं समीकरण, बॉल टू इक्वेशन, 9 चेंडू 9 धावा. तब्बल चेंडूचा खेळ आतापर्यंत झालेला आहे 3, आणखीन 3 चेंडू बाकी आहेत. चला स्पीडअप घ्या.
कमबॅक करणं इम्पॉर्टंट आहे, कारण की ज्या पद्धतीने प्रहार केलाय. हो, यावेळी आणखीन एक येतोय बिग हिट. आता दिशा काय आहे या चेंडूची कळवतील umpire. It's a maximum. Once more back to back निघून गेलाय 6 धावांसाठी. स्पीड आहे पण वेगाने गोलंदाजी टाकत असताना टप्पा अचूक राहिला नाहीये आणि ओमकारला माहिती आहे टप्पा चुकला तर कशा पद्धतीने यावेळी मात्र त्याला एलिव्हेशन द्यायचंय. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 23 या आकड्यावरती. यावेळी आपण पाहिलं तर अगदी एका धावेसाठी निघून जाईल चेंडू डिक्लेअर स्वरूपामध्ये. धावसंख्या जाऊन पोहोचते 24 आकड्यावरती. तब्बल 5 चेंडूचा खेळ झाला. आता विजयासाठी 2 धावेची गरज आहे. 7 चेंडू 2 हे समीकरण आता मात्र उरलंय. 2 षटकारानं मॅचची हवा काढली आहे. काका पाटील यांच्यापर्यंत ओव्हर येईपर्यंत धावा खूप कमी ठेवल्या. हो, फटका यावेळी मात्र चांगला आहे, अगदी गॅप मध्ये, जिथे आपण पाहिलं तर विजय येतोय चौकार. ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स नाटोशी संघ वॉन the match. 2 match त्यांनी जिंकलेल्या आहेत आणि या टीमचा आनंद आता गगनात मावत नाहीये. वा, काका पाटीलला बॉलिंगसाठी काढायला हवं होतं का दुसरी ओव्हर? मॅच बनली असती काका पाटील असते तर सेकंड ओव्हर मध्ये, त्यांच्यापर्यंत चान्स आलाच नाहीये. या मॅचचा मॅन ऑफ the match आपण देऊयात. पहिल्या ओव्हरमध्ये, पहिल्या इनिंगमध्ये गोलंदाजी करत असताना ज्या गोलंदाजाने धावा खर्च केली 1 आणि विकेट घेतल्या 3, तो.